ए, मोबाईलची लाईट लाव बाकी. चिखल चिखल आहे, त्याच्यामुळे अडचण होती. छत्रीवाले या मागे, मोबाईल ये ना, ये ना मागे, या इकडे या.
आज आम्हाला साडेबारा वाजता माहिती मिळाली की कोराळे शिवारात एका विहिरीत एक डेड बॉडी आहे. त्या माहितीवरून आम्ही घटनास्थळी व्हिजिट केली. घटनास्थळावरून ती डेड बॉडी बाहेर काढण्यात आली. घटनास्थळावर आम्हाला एक चप्पल, दारूच्या दोन बाटल्या, एक मोबाईल, एक होंडा शाईन मोटरसायकल आज अशा वस्तू आणि मोटरसायकल मिळून आल्याने त्या मोटरसायकलच्या नंबरवरून आम्ही मोटरसायकल मालकाचा शोध घेतला आणि त्यांना फोन केला असता शीला काळे यांच्या नावावरती गाडी होती आणि ते त्यांनी सांगितले की सदरची मोटरसायकल माझे पती वापरतात आणि त्या त्यांच्यासोबत माझी मुलगी आणि तीन मुलं आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीवरून मग आम्ही पुन्हा शोध मोहीम सुरू केली. राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद येथील रेस्क्यू ट्यूब टीम मागून आत्तापर्यंत उशीर रात्री उशिरापर्यंत आम्ही सर्व पाच डेड बॉडीज रिकवर केलेल्या आहेत. पाचही डेड बॉडीज ग्रामीण रुग्णालय राहता येथे आणल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे.
उद्या सकाळी त्यांच्यावर पोस्टमार्टम करण्यात येणार आहे. मयताची पत्नी आणि त्या मयत मुलांची आई ह्या येवल्याला आहेत, त्यांना येण्यासाठी कळवण्यात आलेलं आहे. तसेच यातील मयत जो आहे तो श्रीगोंदा तालुक्यातील आहे, त्याच्या आईला देखील ताबडतोब इकडे येण्याबाबत कळवण्यात आलं आहे.
रेस्क्यू टीमला नेमकी या डेड बॉडी काढण्यामध्ये काय अडचणी आल्या, काय?
एकतर ते विहीरच्या जे रिंग होत्या त्या रिंगमध्ये उतरायला काही सोय केलेली नव्हती, वरूनच गळ टाकून शोध घ्या घेतला जात होता. पाण्याची पातळी जवळपास पस्तीस फूट पाणी खोल होतं आणि विजिबिलिटी खूप कमी होती, त्याच्यामुळे आतपर्यंत डाईव्ह करून जाणंही कोणाला शक्य नव्हतं. आम्ही प्रयत्नही केलेत, एका व्यक्तीला उतरवलं पण तो तळापर्यंत जाऊ शकत नव्हता. त्याच्यामुळे आम्हाला रेस्क्यू टीमच्या मटेरियल्स यूज करून, गळ यूज करून त्या पाचही बॉडी काढायला लागले.
रात्रीचे किती वाजेपर्यंत?
हे मुलं हे जे मुलं होते हे शाळेत शिकत होते, कशा पद्धतीने काय कारण सांगून तो घेऊन आला होता, काय
हा, त्यांच्या शाळेच्या शिक्षकांशी आम्ही बोललो. वीरभद्र वीरभद्र आश्रमशाळा नगर तालुक्यात एक आश्रमशाळा आहे मेहकरी गावाच्या हद्दीत. तर ही चौघं मुलं तिथं आश्रमशाळेत शिकण्यासाठी होते. पंधरा ऑगस्टला या मुलांचे वडील शाळेत गेले, तिथल्या शिक्षकांना सांगितलं की ह्याचा हेअरकट करून मी त्यांना परत आणतो आणि पंधरा ऑगस्टला सकाळी साडेसात वाजता मुलांचे वडील ते चौघं मुलांना घेऊन गेलेत, नंतर ते परत आले नाही.
आईने काय संपर्क केला शाळेशी किंवा काय नंतर काय माहिती?
आईने कळवलं की तुम्ही जाऊन पोलिसात तक्रार द्या. ते पोलिसात गेले देखील, परंतु वडिलांनीच मुलांना नेल्यामुळे पोलिसांनी सांगितलं की आधी तुम्ही शोध घ्या, नंतर काय असेल पुढची ती कारवाई होईल.
काही त्याची पत्नी नांदायला येत नव्हती, त्यांनी काही फोनवर सांगितलं की तू नांदायला येत नाही तर मुलं मारून टाकेल, असं काही आलं?
बरोबर. पत्नीचं म्हणणं असं आहे की तिला मारहाण होत होती, मारहाण होत असल्यामुळे ती चार ऑगस्टला येवला इथं निघून आली होती आणि ती नांदायला यावं म्हणून पती प्रेशराईज करत होता आणि या कलातनं ही घटना घडून आलेली आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे.
मी सुरेश गमे, पोलीस पाटील, केलवड. मला आज दुपारी कोळगे यांच्या शेतजमिनीच्या मालकीमधून रोहित कोळगे यांचा फोन आला का आमच्या विहिरीमध्ये अज्ञात प्रेत आहे, स्त्री जातीचे प्रेत आहे. तर मी त्यानंतर Rahata Police स्टेशन माननीय वाघदादा, माननीय चव्हाण साहेब यांच्याशी संपर्क करून पोलीस स्टेशनला जाऊन तिथं खबर दिली. खबर दिली असता आम्ही सर्व टीम या विहिरीवर आलो. विहिरीवर आल्यानंतर आम्हाला सुरुवातीला एक स्त्री जातीचं प्रेत वर तरंगताना आढळले. नंतर आम्ही ते काढल्यानंतर आणि अजून सखोल चौकशी केल्यानंतर अजून त्या विहिरीत त्या मुलीचे वडील
एकूण आता किती मृतदेह काढण्यात यश आले?
ही घटना कोराळे शहरात घडली असून आतापर्यंत पाच मृतदेह काढण्यात टीमला यश आलं.
आता परत दोन डेड बॉड्या सापडल्यात. अशा एकूण पाच डेड बॉड्या सापडल्यात. सगळ्या आम्ही अं, पोलीस विभागीय साहेबांच्या हवालीवरून रेस्क्यू कार्य पूर्ण केले.
काय काय अडचण आली? पाऊस सुरू होता, काय सांगा?
खूप पाऊस होता, खूप चिखल झालाय, खूप हाल झालेत.
हां, पण ये.
नागरिकांचंही थोडंसं सहकार्य होतं, पोलीस साहेबांचंही सहकार्य होतं.